राहुल गांधी असं म्हणतात की हिंदू हे हिंसक आहेत आणि तुम्ही असं म्हणल्यानंतर देशभरातला हिंदू गप्प बसेल? आम्ही त्यांना योग्य भाषेमध्ये उत्तर देऊ. हिंदुस्थान हिंदूंचा आहे. या हिंदुस्थानामध्ये बहुसंख्य इथले मूळ निवासी हिंदू आहेत.
नमस्कार, मी अमित मुंडिक, फाईव्ह केममध्ये आपलं स्वागत आहे. सध्या राहुल गांधी यांनी संसदेमध्ये हिंदू विषयी जे वक्तव्य केलं त्याच वक्तव्यासाठी आज आपल्यासोबत आहेत भाजपाचे शहराध्यक्ष धीरजजी घाटे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, राहुल गांधी यांनी जे वक्तव्य केलं संसदेमध्ये याकडे कसं पाहता आणि भाजपकडून आपली याच्या याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
ते मुळात असे की हा हिंदुस्थान हिंदूंचा आहे. या हिंदुस्थानामध्ये बहुसंख्य इथले मूळ निवासी हिंदू आहेत आणि ह्या हिंदूंचा राहुल गांधी अपमान करतायत. राहुल गांधी असं म्हणतायत की हिंदू हे हिंसक आहेत आणि तुम्ही असं म्हणल्यानंतर देशभरातला हिंदू गप्प बसेल? आज आम्ही या विषयात अशी प्रतिक्रिया दिली. स्वामी विवेकानंद जे म्हणाले होते की खबरदार हिंदू धर्माला नावं ठेवाल तर मी तुम्हाला समुद्रात फेकून देईल. मला असं वाटतं की ही आज देशभरातल्या हिंदूंची स्वाभाविक प्रतिक्रिया आहे. राहुल गांधी केवळ मतांच्या ध्रुवीकरणासाठी, मुस्लिमांचं किंवा अन्यधर्मियांचं लांगुल चालन करण्यासाठी हिंदूंबद्दल त्यांनी हे विधान केलं. भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने आम्ही याचा जाहीर निषेध करतोय. अशा पद्धतीने आम्ही शहरभर फ्लेक्स लावून त्यांचा प्रतिकात्मक विरोध केला आणि याच्यावरती आम्ही केवळ थांबणार नाही, तर आम्ही त्यांना योग्य भाषेमध्ये उत्तर देऊ. समस्त हिंदू हे राहुल गांधींचा योग्य पद्धतीने निषेध करतील, त्यांना रस्त्यावरती फिरू देणार नाही, कारण तुम्ही हिंदूंच्या हिंदुस्थानात हिंदूंचा अपमान करताय ते आम्ही सहन करणार नाही.
दादा, दुसरा प्रश्न, काँग्रेसचं आज आंदोलन झालं त्यावर त्यांनी तुमच्यावरती एक वैयक्तिक टीका केली, काय वाटतं महाराष्ट्रामध्ये अशी टीका केली जाते हे दुर्दैव म्हणावं का?
मला असं वाटतं की पुण्याची एक राजकीय संस्कृती आहे, परंपरा आहे. आज अरविंद शिंदे जे काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत त्यांचा तोल ढासळलेला आपल्याला पाहायला मिळतोय, कारण त्यांच्या नेत्यावरती, राहुल गांधींवरती जी बोचरी टीका केली गेलेली आहे त्याचा त्यांना झोंबलंय, त्यामुळे ते काहीतरी बरळण्याचा त्यांनी माध्यमांसमोर प्रयत्न केला. केवळ माध्यमांसमोर अशा पद्धतीने विधान करून चर्चेत यायचं हे काँग्रेसच्या नेत्यांचं, म्हणजे काँग्रेसनी आमच्या कर्माची चिंता करावी, म्हणजे एखाद्या दारू पिणाऱ्याने व्यसनमुक्तीवरती भाषण करण्यासारखं आहे. कारण आम्ही कर्माच्या आधारावरती इथपर्यंत आलो. तीस पस्तीस वर्ष राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये केवळ कर्म करत हे काम करत करत इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि याच्यावरती काँग्रेसच्या शहराध्यक्षांनी विधान करणं हे निश्चित मला असं वाटतं की चुकीचं आहे. त्याचा योग्य पद्धतीने कार्यकर्ते निषेध करतील.
दादा, शेवटचा प्रश्न की राहुल गांधी म्हणतायत की हिंदू म्हणजे फक्त भाजपा नाही, या वक्तव्याकडे कसं बघता?
नाही, हिंदू म्हणजे फक्त भाजपा नाही हे जरी खरं असलं तरी मग त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले शिवसेनेचे तथाकथित उद्धव ठाकरे या विषयात का बोलत नाहीत? हिंदूंचा अपमान केल्यानंतर शरद पवार का बोलत नाहीत? हिंदूंचा अपमान केल्यानंतर काँग्रेसचे जे बगलबच्चे आहेत ते का बोलत नाहीत? तुम्ही जन्माने हिंदू नाहीत का? तुम्ही धर्माने हिंदू नाहीत का? तुम्ही कर्माने हिंदू नाहीत का? हिंदूंचा हिंदूंची अस्मिता जपणारा भारतीय जनता पक्ष आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी या विषयामध्ये आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद दादा दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. नक्कीच भाजपचे कार्यकर्ते आणि भाजप याचा समाचार घेतील असं धीरज घाटे यांनी वक्तव्य केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल सोबत अमित मुंडिक, पुणे.